मुळशीच्या हगवणे कुटुंबाचा राष्ट्रवादीशी सध्या कोणताही संबंध नाही. राजेंद्र हगवणे हे कोणत्याही पदावर नियुक्त नव्हते. राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी झी चोवीस तासला ही माहिती दिली आहे. सुनेच्या छळ मृत्यू प्रकरणी राजेंद्र हगवणे कुटुंबावर गुन्हा दाखल झालाय. सासरे हगवणे हे अजूनही फरारच आहेत. हगवणे कुटुंबाच्या कृत्यामुळे राष्ट्रवादीची बदनामी सुरू होताच प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचं हे स्पष्टीकरण पुढे आलंय. तर आपले रिपोर्टर चंद्रकांत फुंदे सध्या आपल्या सोबत आहेत. चंद्रकांत, खरं तर ज्यावेळेस राष्ट्रवादी अजितदादा गटावरती या प्रकरणी टीका सुरू झाली त्यानंतर सुनील तटकरे यांचं हे विधान पुढे येते. सुनील तटकरेंनी नेमकं काय स्पष्टीकरण दिलंय?
तटकरेंनी आपल्याशी बोलताना स्पष्टपणे सांगितलं की राजेंद्र हगवणे हे कधीतरी आमचे पदाधिकारी होते, मुळशी तालुक्याचे तालुका अध्यक्ष होते, पण आता या हगवणे कुटुंबाचा आणि राष्ट्रवादी पक्षाचा कुठलाही संबंध नाही. कुठल्याही पक्षाच्या संघटना पदावर हे कुटुंब नाही किंवा यांच्या कुटुंबातलं कोणीही सदस्य नाही. त्यामुळे त्यांचं जे काही कृत्य आहे त्याची त्यांना कायद्यानुसार शिक्षाही होणारच आहे. त्यामुळे कृपया या आडून जी काही मंडळी आमच्या पक्षाची बदनामी करतात ती थांबवली जावी. आणि राज अजितदादा त्या लग्नाला उपस्थित होते, जगजाहीर आहे, त्याचे व्हिडिओ आहेत, फोटो आहेत, पण तेव्हाचा तो तेव्हाचा विषय होता. त्यानंतर पुढे काय झालं याचा पक्षाशी कुठलाही संबंध नाही. त्यांनी जे कृत्य केले त्याची त्याला शिक्षा मिळालीच, पण आता तरी या हगवणे कुटुंबाचा आणि राष्ट्रवादीचा कुठलाही संबंध नाही. ते कुठल्याही पदावर येत नाही, त्यामुळे त्यांना पदावरून काढून टाकण्याचा किंवा निलंबित करण्याचा प्रश्नच येत नाही. जरी समजा आणखीन कुठले काही असेल तर आम्ही पुढील कारवाई करू, पण ते पदावरच नाही तर कारवाईचा प्रश्नच येत नाही, असं त्यांनी खुलासा जी सी बोलताना केलेला आहे.
नक्कीच, त्याच्यामुळे राजेंद्र हगवणे राष्ट्रवादीच्या कुठल्याही पदावर नियुक्त नव्हते, राष्ट्रवादीचा आणि त्यांचा काही संबंध नाही असं स्पष्टीकरण प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांनी दिलंय. धन्यवाद चंद्रकांत दिलेल्या सविस्तर माहितीबद्दल.